आपण आज लखपती दीदीची माहिती लोकोस ॲपमध्ये कशी भरायची आहे ते पाहणार आहेत. ठीक आहे, आपण आता लोकोस ॲपमध्ये जाणार आहे. लोकोस ॲपमध्ये जायचं आहे. लोकोस ॲप ओपन झाले. यामध्ये आपण गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली आहे उजव्या साईडला सी आर पी आजीविका यामध्ये जायचं आहे. आपण लखपती दीदी संभावित लखपती दीदीची माहिती भरणार आहोत, जे की तालुक्यावरून आयडेंटिफाय झालेले आहेत. ठीक आहे, यामध्ये हे गावाची माहिती ओपन झालेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला हे डिजिटल आजीविका आहे. <clears throat> इथं महिलाचं उजव्या साईडला वरी चित्र दिसत आहे. याच्यामध्ये आपल्याला जर भाषा बदलायची असेल तर आपण इथं भाषा बदलू शकता. ठीक आहे, मराठी, हिंदी करता येते. मराठी भाषा केली. त्याच्यामध्ये इथं आपण सहा चार सदस्य भरलेले आहेत, दोन सदस्य मंजूरच्या प्रतीक्षात, एक सदस्य नाकारले आहे. नाकारले म्हणजे आपण माहिती भरताना चुकीची भरली तर आपण नाकारलेले जाते. ठीक आहे, त्याच्यामुळं <clears throat> आणि आपल्याला माहिती भरताना हे डॅशबोर्ड दिसत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथं सदस्यावर जायचं आहे. ठीक आहे, सदस्यावर जायचं आहे. सुरुवातीला आपण इथं घरवर आलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं सदस्यावर गेलेलं आहे. इथं आपल्याला बघा वरी दोन हजार चोवीस पंचवीस दिसत आहे आणि इथं क्वार्टर दिसत आहे, एप्रिल, जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी, मार्च. आपल्याला सध्या आपण एप्रिल जूनची माहिती भरत आहे. ठीक आहे, सुरुवातीला सर्व महिलांची माहिती एप्रिल जूनची भरायची आहे, त्याच्यानंतर जुलै सप्टेंबर भरायची. आपण आता सुरुवातीला एप्रिल जूनची माहिती भरायची म्हणून एप्रिल जूनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बाय डिफॉल्ट जुलै सप्टेंबर पण असू शकते, तर आपण इथं डायरेक्ट क्लिक करून एप्रिल जूनची माहिती क्लिक करायचं आहे, याची खात्री करायची. त्याच्यानंतर आपल्याला हे प्लस बटन आहे इथं साईडला. ठीक आहे, इथं प्लस बटनवर आपण ग्रीन आहे इथं क कलरमध्ये दिसतंय प्लस बटन, ह्या प्लस बटनवर जायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण इथं नकाशा तयार केलेला आहे. इथं वरी क्वार्टर आलेला आहे एप्रिल जून, हे पाहायचं आहे. एप्रिल जून असेल आपण एप्रिल जूनमधली माहिती भरणार आहोत सुरुवातीला. नंतर नकाशा तयार केला, इथं आपल्याला गटाचं नाव निवडायचं आहे. ठीक आहे, इथं गटाचं नाव निवडलेलं आपण. आता गटाचं नाव समजा मी इथं धनश्री घेतलेलं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जेवढे <clears throat> गट दिसतात आणि त्या गटातील सदस्य दिसतात तेवढ्यांची आपल्याला माहिती भरायची आहे. ठीक आहे, इथं ठीक आहे, त्याच्यानंतर आपण धनश्री गट निवडलेला आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला महिलांची नावं दिसतात बघा, तानाबाई महिला, सुमनताई, स शांताबाई, ललिता, अंजली, रेखा, सोनाली, ठीक आहे. हे एवढ्या महिला आहेत. आपल्याला एक एक पहिल्या एक एक करून सगळ्या महिलांची माहिती भरायची. ठीक आहे. आता मी इथं सुरुवातीला ललिता पोंडार ह्या ताईची माहिती भरत आहे. ठीक आहे. नंतर इथं जतन करावर आपले करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे जा म्हणायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे सर्व माहिती महिलांची भरायची. त्याच्यानंतर आपल्याला भांडवली श्रेणी दिलेली आहे. भांडवली श्रेणी म्हणजे आपण आपल्या कुटुंबासाठी अभियानाकडून काही लोन घेतलेलं आहे का, किंवा बँकेकडून काही लोन घेतलेलं आहे का, किंवा किंवा इतर फंड घेतलेला आहे का. ठीक आहे. तर आपल्याला याच्यामध्ये फंडमध्ये काही नाही, तर लोनमध्ये जायचं आहे. लोनमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला एस एच जी लोन आहे आणि बँक लोन आहे. आता सुरुवातीला आपण एस एच जी लोन आपल्या गटाकडं अभियानाकडून आर एफचं भेटलेलं आहे. ठीक आहे. ते लोन स्वरूपात आहे, म्हणून आपण आर एफ आणि <clears throat> V R F आणि सी एफ काही गावामध्ये R F I V R F पण दिलेला आहे. तर व्ही आर एफची त्या त्या गावातील त्या महिलांना जर व्ही आर एफ भेटत असेल त्या महिलांच्या ठिकाणी व्ही आर एफची माहिती टाकायची आणि व्ही व्ही आर एफची अमाऊंट टाकायची. ठीक आहे. आता ह्या गटाला सी एफ मिळालेला आहे. <coughs> सी एफ मिळत असताना सी एफची रक्कम टाकायची. त्या महिलाला त्या ताईला किती दिलेली आहे. ठीक आहे. आपण साठ हजार रुपये दिले तर त्या ताईला सहा हजार रुपये मिळाले आहेत. ठीक. आणि आपण इथं टाकली, इथं सादर करावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. सादर केलं. त्याच्यानंतर आपल्याला आता सी एफचं भरलेलं, परत जर आपण आर एफची माहिती भरायची असेल लोनमध्ये, परत लोनमध्ये जायचं, परत काय करायचं, एस एच जीमध्ये जायचं आणि परत काय करायचं, आर एफ भरायचं. ठीक आहे. यांना गटाला आर एफ मिळालेलं आहे. <clears throat> पहिले पंधरा आणि नंतर पंधरा असे तीन हजार, तर प पस्तीस हजार, तर एका महिलेला तीन हजार रुपये मिळाले. ठीक आहे. त्याच्यानंतर तीन हजार रुपये टाकलेले आहे. ठीक आहे. अधिक आता ह्याच्यामध्ये जोडायचं, याला आपण अधिक जोडले. आता इथे एंट्री झालेली आहे लोनची, सी एफची सहा हजार आणि लोनची आर एफची तीन हजार. ठीक आहे. आता याच्यानंतर ह्या गटाला परत बँकेचं लोन मिळालं असेल परत इथं बँकवर जायचं आहे. नंतर भांडवलाचा प्रकार टाकायचा आहे. भांडवलाचा प्रकार कसा, यांनी बँकेचं लोन कशासाठी घेतले, तर आपण उदाहरणामध्ये यांनी ट्रॅक्टरसाठी घेतलेलं म्हणायचं. ठीक आहे. ट्रॅक्टर यंत्र वगैरे हे करण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याने लो रक्कम टाकलेली किती, चाळीस हजार रुपये मिळाले आहेत. ह्या गटाला आपण बँकेचं लोन <clears throat> दिलेलं आहे. ह्या गटाला आपण चार लाख दिलेले आहे आणि याच्यामध्ये महिलांनी काय केलेलं आहे, ह्या ताईंनी चाळीस हजार रुपये त्यातून घेतलेले आहे. ठीक आहे. म्हणून हे आपण चाळीस हजार टाकलेले आहे. हे आपल्या गटातील सर्व महिलांना माहिती विचारायची. ठीक आहे. त्याच्यानुसार टाकायचं. आपण काय करायचं, परत इथं टाकल्याच्या नंतर इथं अधिक जोडा करायचा आहे. म्हणून हे आपल्या ह्या अधिक जोडलं. <clears throat> आता इथं काय आलं, भांडवलीचा प्रकार राहिला. ठीक आहे. फंड लोन राहिले. त्याच्यानंतर बँक, भांडवलीचा प्रकार ट्रॅक्टर. ठीक आहे. ट्रॅक्टरसाठी ट्रॅक्टर यंत्र यंत्र ट्रॅक्टरचं यंत्र घेण्यासाठी आणि <clears throat> रक्कम टाकली चाळीस हजार. ठीक आहे. आता हे आकडा बघायचा, चाळीस हजार बरोबर टाईप करायचे, किती शून्य राहतात वगैरे. ठीक आहे. त्याच्यामुळे नाही तर चाळीस हजाराचे चार लाख पण होताल. ठीक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जोडायचं. ठीक आहे. आता याच्यामध्ये जोडलं बघा, <clears throat> आर एफ झाला, सी एफ झाला आणि बँकेचं लोन चाळीस हजार मिळाले हे टाकले. हे तिन्ही लोन भेटले म्हणून आपण तिन्हीची एंट्री केली. ज्या गटांना सी आय भेटला नाही, आर एफ तर सगळ्या गावात भेटले तर आर एफची एंट्री करायची, सी आय भेटला असेल सी आयची एंट्री, बँक लोन असेल तर बँक लोन. ठीक आहे, अशा प्रकारचं हे लोनची माहिती भरायची. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं जतन करा आणि सुरू ठेवावर जायचं आहे. ठीक आहे, जतन करा सुरू ठेवा केलं. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ताईला शेती आहे, शेती असेल तर पिके आधारित शेती <clears throat> आणि ह्याच ताईला जर पशुसंवर्धन, जर कुक्कुटपालन, शेळीपालन, म्हैसपालन काही करत असेल तर पशुसंवर्धनवर क्लिक करायचं, अन्यथा क्लिक करायचं नाही. ठीक आहे, म्हणजे जो हे आपल्याकडे दोनच व्यवसाय आहेत, बाकीचं काही नाही, पशुसंवर्धन आणि पिके आधारित. ठीक आहे, दोन. आता ह्या ताईचं शेती आहे आणि बिगर शेतीमध्ये जर ती ताई टेलरिंग करत असेल, म्हणजे टेलरिंग करत असेल तर सेवावर क्लिक करायचं आणि पुढे माहिती टेलरिंगची भरायची. ठीक आहे, त्याच्यानंतर इतर ती ताई रोजाना जात असेल त्यांच्या किंवा घरचे रोजाना जात असेल तर इथं वेतनवर जायचं आणि वेतनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि जिथं सेवावर जायचं तर सेवावर क्लिक करायचं. पण ही ताई काय टेलरिंग करत नाही आणि वेतन रोजाना जात नाही म्हणून आपण हे क्लिक करणार आहे. ठीक आहे, फक्त शेती आधारित काम करते म्हणजे त्यांच्या इथं, त्याच्यामुळं आपण ते केले. आणि इथं नंतर सादर करावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा आता इथं आली ललिता सुनील पंढरे ह्या ताईचं आपण माहिती भरत होतो, त्यांचं आलेलं आहे. परत इथं तीन डॉट आहे, अंशतः पूर्ण म्हणून आहे, हे उजव्या साईडला तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला सदस्य प्रोफाईल माहिती भरली, त्याच्यानंतर आपल्याला उपजीविकेचा उपक्रम माहिती भरायची. ठीक आहे, जे की शेती आधारित आपण निवडलं होतं ते. त्याच्यानंतर उपजीविका उपक्रमवर माहितीवर जायचं, त्याच्यानंतर पिका आधारितवर याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर इतर खाली दिलेली आहे निळ्या कलरमध्ये हंगाम जोडा, तर हे हंगाम जोडावर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला हे ऋतू दिसेल. <clears throat> ऋतूमध्ये म्हणजे आपल्याकडं खरीप, रब्बी आणि झैद आहे. तर आपल्याला आपण एप्रिल ते जूनमध्ये माहिती भरत आहे, तर एप्रिल ते जूनमध्ये कोणते पिकतात आणि याला आपण रब्बी ऋतू कन्सिडर केलेला आहे. ठीक आहे, तर रब्बी ऋतूची माहिती आपण भरत आहे. त्याच्यामध्ये आपण पीक कोणतं घेतलेलं आहे, आता एप्रिल जूनमध्ये कोणते पीक आलेले आहेत, त्यावेळेस आपल्याला आपल्या इकडं हळद पिकती, हरभरा पिकते, क श काय म्हणतात कापूस पिकते, तरी किंवा आपले शेंगदाणे पिकतात. तर याला इंग्रजीमध्ये ग्राउंडनट, कापसाला कॉटन, डाळीला म्हणजे हरभऱ्याला इथं पल्सेस म्हणतात. ठीक आहे, इथे हे काय कॉटन आहे कापसासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर बाजरी असेल, ज्वारी असेल तर इथं ज्वारी पण आहे. ठीक आहे, जे काही पिकतं ते त्याप्रमाणे त्या त्या ताईच्या घरी असेल तर ते टाकायचं आहे. आता आपण ह्यांनी काय केलेलं आहे, टर्मरिक पिकलेलं आहे, तर आपण इथं <clears throat> soybean पिकत नाही इथं. ठीक आहे, सोयाबीन हे ऑक्टोबर महिन्यामध्ये येते. ठीक आहे, त्याच्यामुळे सोयाबीन नाही. त्याच्यानंतर इथं इकडं काही भागामध्ये शुगर केन, इकडे शुगर केन नस नाही, त्याच्यामुळे इकडे शुगर केन टाकायचं नाही. आता इथं <coughs> टर्मरिक आहे, आता इथं टर्मरिक मी सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये सगळे ऑप्शन आहे, पल्सेस आहे, टर्मरिक आहे, ठीक आहे. हां, आता हे ह्या ताईच्या शेती हळद पिकवलेली आहे, त्याच्यामध्ये किती एकर पिकवले, आता एकर निवडायचं, एकर निवडायचं, आपण दुसरं कुठलंही एकक निवडायचं नाही, डायरेक्ट एकर निवडायचं. आणि एकरमध्ये निवडल्याच्या नंतर किती एकर होतं तर त्यांची आपण एक एकर हळद होती, ठीक आहे. आणि उत्पादन किती झालं त्यांना क्विंटलमध्ये लिहायचं, उत्पादन हे क्विंटलमध्ये राहते, ठीक. उत्पादन क्विंटलमध्ये झालं, किती क्विंटल झालं तर आपण त्यांना हळद अठरा क्विंटल झाली असे त्यांनी सांगितलेलं आहे, ठीक आहे. आणि एम एस पी वा झालेलं आहे का इथं नो करायचं. बाजारभाव सरासरी सरासरी हळदीला किती भेटलेला आहे तर आपण गेल्या वर्षी बारा बाजारभाव चालूमध्ये किती भेटला होता आपण इथं अकरा हजार रुपये टाकलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर एकूण उत्पन्न झालेले त्यांना एक लाख अठ्ठ्याण्णव रुपये, ठीक आहे. आता हे हळदचं उत्पन्न टाकलेलं आहे, आता आपल्याला हे खर्च भरायचा आहे. आता खर्चामध्ये बियाणं व येण्यासाठी किती लागलं आहे, एका एकरामध्ये बियाणं किती खर्च लागलेला आहे तर आपण वीस हजार पकडलेला आहे, ठीक आहे. शेती वगैरे म्हणजे मशागत नांगरणी वगैरे करण्यासाठी किती लागलेलं आहे, ठीक आहे, आपण हे दोन हजार गेलेलं आहे. खत वगैरे करण्यासाठी आपल्याला किती लागलेलं आहे, पाच हजार टाकलेलं आहे. कीटकनाशक वगैरे हे त्या वर्षामध्ये करण्यासाठी किती लागलेलं आहे सगळं हे करण्यासाठी तर आपण हे आठ हजार रुपये हे सॉरी आठ हजार रुपये आपण खतासाठी द धरलेलं आहे. कीटकनाशके हे करण्यासाठी आपण पाच हजार रुपये पकडले, ठीक आहे, एका एकरासाठी. सिंचनसाठी पाणी देण्यासाठी खर्च आलेला आहे काय, ज्यांना आलेला आहे त्यांनी टाकायचा, नाहीतर झिरो टाकायचा, ठीक आहे. काही नाही टाकायचं म्हणजे इथं झिरो टाकायचा. कामगार खर्च म्हणजे शेतामध्ये काम वगैरे निंदणी खुरपणी काय किंवा लागला असेल त्याला किती खर्च आलेला तर आपण इथं आठ हजार रुपये टाकलेला आहे. इतर खर्च काय असेल तर टाकायचा, अन्यथा झिरो करायचा. एकूण खर्च त्रेचाळीस हजार रुपये झालेला आहे आणि निव्वळ उत्पन्न एक लाख पंचावन्न झालेलं आहे. आपण हे एवढी माहिती भरली, याच्यानंतर आपण इथं शेवटी जतन करा म्हणून आहे, ह्या जतन करावर क्लिक करायचं. अशा प्रकारे आपण ही रब्बी हंगामातील एप्रिल ते जूनमधली माहिती भरलेली आहे. आणि आपण फक्त तिकडं बेसिक माहिती भरताना आपण शेतीचंच एकच क्लिक केलं होतं. जर तुम्ही शेती केलेलं, सेवा केलेलं आणि ऑर्डर केलं असेल तुम्हाला हे तिन्ही इथं व्यवसाय दिसतात आणि तिन्हीची पण माहिती भरायची, ठीक आहे. आपण एकच असल्यामुळं भरलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा हंगाम काही नाही, फक्त आपल्याला रंगी हा रब्बी हंगाम जोडलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथं मागे यायचे, ठीक आहे. मागे आले की आपण हे ललिता पोंडारवर आले, परत आपल्याला हे प्रोफाईल पूर्ण झाले म्हणून आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण परत ह्या तीन डॉटवर क्लिक करायचं. ही माहिती बरोबर भरली आहे किंवा चुकीची भरली असेल तर आपल्याला सदस्य प्रोफाईल संपादित करा म्हणून जायचं आहे आणि परत काय करेक्शन असेल तर ते बघायचं आहे. आणि जर काही ओके असेल तर मंजुरीसाठी पाठवा म्हणून आहे, हे ऑप्शन मंजुरीसाठी पाठवलेलं आहे. आता ही माहिती मंजुरीसाठी ठीक आहे म्हणजे गेलेली आहे तर ठीक आहे म्हणायचं, ओके. आता इथं आपल्याला दिसत आहे मंजुरी प्रलंबित, म्हणजे ही आपण अशी ही सदस्याची माहिती भरलेली आहे, इथं लॉक पडलेला आहे. अशा प्रकारे सर्व सदस्याची माहिती भरायची. पुन्हा अजून त्या गावातील सदस्याची माहिती भरायची तर इथं प्लस बटन आहे, परत हे प्लस बटन दाबायचं आहे, परत इथं गटाचं नाव निवडायचं आहे, परत त्या गटातील राहिलेल्या सदस्याचं निवडायचं आहे आणि जतन करा म्हणायचं आहे, पुढे जा म्हणायचं आहे. परत त्या ताईची बेसिक माहिती भरायची आहे, लोन भरायचं आहे. परत यांना एस एच जी लोन दिलेलं आहे. परत यांना सी एफ दिलेलं आहे. ठीक आहे. परत ह्या ताईला सी एफ मिळालेलं आहे. स स सदर के सदर करा करायचं आहे. परत लोन करायचं आहे. परत ह्या गटांना आर एफ दिलेला होता, आर एफ फंड दिलेला आहे. परत या आर एफ द्यायचा आहे. ठीक आहे. परत अधिक जोडा करायचा आहे. परत ह्या आता धनश्री गटाला आपण बँकेचंसुद्धा लोन दिलेलं आहे, म्हणून ह्या ताईला बँकेचं लोनसुद्धा मिळाले आहे. बँक लोन दिलेलं आहे, भांडवलाचा स्रोत भेटला. बँकेचा प्रकार कशाला दिलेला आहे आपण याला शेती, ठीक आहे, शेतीसाठी दिलेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये रक्कम टाकली आपण किती, यांना चाळीस हजार रुपये दिलेले आहे. ठीक आहे. अधिक जोडा जोडलेला आहे. असे आपण तिन्ही प्रकारचे मिळालेत म्हणून तिन्ही प्रकारचे आणि टाकलेलं आहे. जतन करा आणि सुरू ठेवा असं टाकलेलं आहे. परत इथं शेती निवड आहे, यांना शेती आहे, पिके आधारित शेती, बिगर शेती वगैरे बाकी काही नाही, त्याच्यामुळे ह्यांचा प्रकार शेती आधारित दिले. ज्यांना शेती आहे त्यांनी शेती, ज्यांना बिगर असेल त्याप्रमाणे माहिती सादर करायची. शेती आधारित निवडली. परत तानाबाई हनुमान गव्हाणे ही ताई आलेली आहे, तर याच्यामध्ये अंशतः पूर्ण आहे. परत ह्या तीन डॉटवर जायचं आहे, उपजीविकेची माहिती भरायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे याच्यावर परत त्या उपजीविकेवर क्लिक करायचं आहे आणि खाली हंगामा जोडायचा आहे. तर अशा प्रकारची माहिती आपल्याला रगी रब्बी हंगाम परत जोडायचा आहे. परत आपल्याला ह्या ताईला काय होते, आपण यांना आपण हरभरा होता टाकायचा आहे. ह्या ताईला हरभरा इथं पल्सेस म्हणून आहे, हरभऱ्यासाठी पल्सेस आहे. ठीक आहे. हे पल्सेस टाकलं. त्याच्यानंतर ह्यांना किती एकरमध्ये निवडलं क्षेत्र, एकरमध्येच निवडायचं सर्वांनी. एक एकर होता हरभरा, त्याच्यामध्ये त्यांना क्विंटलमध्ये झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये क्विंटलमध्ये झाल्या बाजारभाव हरभऱ्याला पाच हजार रुपये होता. ठीक आहे. हां, जे काय असेल ते सरासरी बाजारभाव पा पाच हजार आणि एकूण उत्पादन आपण सहा क्विंटल झालेलं. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये खर्च, बियाणाला खर्च किती झालेले, बॅगेला खर्च दोन हजार रुपये. ठीक आहे. शेती तयार करण्यासाठी काय मशागतला खर्च किती झालेला हजार रुपये. कीटकनाशके हे खत बियाणेला किती झालेला आहे हजार रुपये. ठीक आहे. कीटकनाशक वगैरे काय फवारणी केलं असेल तर याला आपण पंधराशे रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर सिंचन खर्च काय असेल तर नाही, नाही तर झिरो. कामगार खर्च आपण इथं दोन हजार रुपये धरलेला आहे. ठीक आहे. आणि इतर खर्च काय झिरो आहे. ठीक आहे. असा साडेसात हजार खर्च झाले आणि ही माहिती पूर्ण भरलेली आहे, जमा खर्च आणि जतन करायचं. अशा प्रकारची ह्या ताईची आपण हरभऱ्याची माहिती भरलेली आहे. ठीक आहे. पल्सेस. ठीक आहे. त्याच्यामुळं आता परत इथं मागे यायचं आहे, सदस्यावर यायचं आहे इकडे बॅक. त्याच्यानंतर आपण इथं आलेलं आहे आता हनुमान इथं प्रोफाईल पूर्ण झालेलं आहे. ग्रीन कलर परत आपल्याला ही बरोबर भरली म्हणून मंजुरीसाठी पाठवा आहे. या अशी म्हणजे अशा प्रकारे आपल्या गावातील सर्व महिलांची माहिती भरायची आहे. ठीक आहे. आणि किती महिलांची माहिती भरलेली आहे हे आपल्याला इथं दिसते. एकूण सहा सदस्य मंजुरीसाठी पाठवले, नाकारलेले. ठीक आहे. नाकारलेले सदस्य आहेत ते रिजेक्टमध्ये दिसतात. तर हे रिजेक्टमध्ये दिसणारे इथं महिला आहेत, या रिजेक्टमध्ये आलेली माहिती परत पुन्हा ह्या सदस्य प्रोफाईलमध्ये जायचं आहे आणि जे काही करेक्शन आहे ते एकदा पाहायचं आहे पूर्ण व्यवस्थित आणि पुन्हा त्या ताईची माहिती बरोबर भरून पुन्हा जशी माहिती अगोदर भरली त्याप्रमाणे भरून सर्व महिलांची माहिती भरायची आहे. ठीक आहे, धन्यवाद.